कारण नसतानाही आपण आनंदी राहू शकतो का? साधारणतः आपण आनंदी असण्यासाठी काही कारणांची अपेक्षा करतो. प्रेमात यश, नोकरीत बढती, आर्थिक समृद्धी, कौटुंबिक समाधान, आरोग्यपूर्ण शरीर वगैरे. पण जर या सगळ्या गोष्टी उपलब्ध नसतील तर? किंवा कोणतेही ठोस कारण नसेल तरीही आपण आनंदी राहू शकतो का? हाच प्रश्न अनेक मानसशास्त्रज्ञांनी अभ्यासला आहे आणि उत्तर आपल्याला थोडेसे आश्चर्यचकित करणारे आहे. हो, आपण कारण नसतानाही आनंदी राहू शकतो. या लेखात आपण हे समजून घेणार आहोत की कारणाशिवाय आनंदी राहण्यामागे कोणते मानसशास्त्रीय तत्वज्ञान, मेंदूतील रासायनिक प्रक्रिया, वर्तन विज्ञान व मानसिकता कार्य करते आणि आपण स्वतःमध्ये असा आनंद कसा विकसित करू शकतो. नंबर एक, आनंद म्हणजे नेमकं काय? आनंद हा एक भावनिक अनुभव आहे. मानसशास्त्रानुसार आनंद म्हणजे सकारात्मक भावनिक स्थिती, ज्यात समाधान, शांती, तृप्ती व उत्साह यांचा समावेश होतो. positive psychology या मानसशास्त्राच्या उपशाखेनुसार आनंद हा हेडोनिक वेलबिंग, सुखद अनुभवावर आधारित, आणि युडायमॉनिक वेलबिंग, आत्मिक समाधानावर आधारित, या दोन प्रकारात विभागला जातो. हेडोनिक आनंद म्हणजे मजा, आनंददायक अनुभव, इंद्रियांची तृप्ती. युडायमॉनिक आनंद म्हणजे अर्थपूर्णता, आत्मज्ञान, उद्दिष्टांची पूर्ती. जेव्हा आपण म्हणतो कारण नसतानाही आनंदी, तेव्हा याचा अर्थ बहुधा युडायमॉनिक स्तरावरचा आनंद असतो, जो अंतर्गत असतो. नंबर दोन, कारणाशिवाय आनंदी राहण्यामागे मेंदूची भूमिका. आपल्या मेंदूमध्ये डोपामिन, सेरोटोनिन, ऑक्सिटॉसिन आणि एन्डोर्फिन हे रसायने हॅपी केमिकल्स म्हणून ओळखले जातात. हे रसायने कारणाशिवाय देखील मेंदू तयार करू शकतो, काही विशिष्ट गोष्टी केल्याने. उदाहरणार्थ, ध्यान किंवा मेडिटेशन केल्याने सेरोटोनिन वाढतो. हसणे किंवा फक्त चेहऱ्यावर हास्य ठेवले तरी एन्डोर्फिन तयार होतो. आभार व्यक्त करणे डोपामिनचा स्राव वाढवते. ही सगळी रसायने कोणत्याही बाह्य कारणांशिवाय आपल्याला आनंदी वाटण्यास कारणीभूत ठरतात. नंबर तीन, संशोधन काय सांगते? नंबर एक, सॅन डिएगो स्टेट युनिव्हर्सिटीचा अभ्यास दोन हजार चौदा. या अभ्यासात असे दिसून आले आहे की जे लोक दररोज धन्यवाद किंवा कृतज्ञतेची नोंद करतात ते अधिक आनंदी राहतात, जरी त्यांचे जीवन कठीण परिस्थितीतून जात असेल तरीही. नंबर दोन, हार्वर्ड ग्रँड स्टडी, ऐंशी वर्षाचा दीर्घकालीन अभ्यास. या अभ्यासानुसार जीवनात आनंदी राहण्याचा मुख्य घटक म्हणजे ॲटिट्यूड, दृष्टिकोन. एखाद्याचं जीवन संपूर्ण अडचणींनी भरलेलं असलं तरी सकारात्मक दृष्टिकोन त्यांना कारणाशिवायही समाधान ठेवतो. नंबर तीन, Barbara Fredrickson, positive emotions theory. तिने असे दर्शवले की दररोज जाणीवपूर्वक तीन ते पाच सकारात्मक भावना अनुभवणारे लोक हे कोणतेही मोठे कारण नसताना पण दीर्घकालीन आनंदी राहू शकतात. नंबर चार, कारणाशिवाय आनंदी राहण्याचे मानसशास्त्रीय तत्व. नंबर एक, सेट पॉइंट थेरी.
या सिद्धांतानुसार प्रत्येक व्यक्तीचा आनंदाचा स्थायी स्तर असतो, जो जीवनातील घटनांनंतर थोडा बदलतो, पण कालांतराने तो मूळ स्तरावर परत येतो. याचा अर्थ आपली बाह्य कारणे, पैसे, प्रसिद्धी, यश क्षणिक आनंद देऊ शकतात, पण मूळ आनंद आपल्या अंतर्गत प्रणालीवर आधारित असतो. नंबर दोन, acceptance and commitment theory, A C T. हे तत्व सांगते की जर आपण आपल्या भावना स्वीकारल्या आणि वर्तमान क्षणात जगलो, तर कोणतंही कारण नसताना तुम्ही मानसिकदृष्ट्या मुक्त आणि आनंदी होऊ शकता. नंबर तीन, फ्लो स्टेट, मिहाय चिकत्सेत मिहाय. फ्लो म्हणजे जेव्हा आपण एखाद्या कृतीत पूर्ण बुडून जातो. अशा अवस्थेत आपणास आनंद आणि अर्थ मिळतो, जरी त्यासाठी कोणतेही बाह्य कारण नसेल. नंबर पाच, कारणाशिवाय आनंदी राहणं शिकता येतं का? होय, हे शिकता येऊ शकतं. खाली काही तंत्र व सवयी दिल्या आहेत, ज्या तुम्हाला यासाठी मदत करू शकतात. नंबर एक, ध्यान आणि माइंडफुलनेस. रोज दहा ते पंधरा मिनिटं शांत बसून फक्त श्वासावर लक्ष केंद्रित करा. यामुळे सेरोटोनिन आणि एन्डोर्फिन्सचा स्राव वाढतो. नंबर दोन, कृतज्ञता नोंदवणे. दररोज तीन गोष्टी लिहा ज्याबद्दल तुम्ही आभार मानता. यामुळे मन आपोआप सकारात्मकतेकडे झुकते. नंबर तीन, हसण्याची सवय लावा. फसव्या हसण्यानेही आनंद निर्माण करणारे रसायनं तयार होतात. हास्ययोग, लाफ्टर योगा हे याचे उत्तम उदाहरण आहे. नंबर चार, निसर्गात वेळ घालवा. झाडांमध्ये, पक्ष्यांच्या आवाजात, सूर्यप्रकाशात मेंदू नैसर्गिक आनंद निर्माण करतो. नंबर पाच, इतरांना मदत करा. संशोधनानुसार जे लोक इतरांना मदत करतात त्यांच्यात डोपामिन अधिक प्रमाणात स्रवतो. नंबर सहा, कारणाशिवाय आनंदी असणाऱ्या लोकांची वैशिष्ट्य. सतत वर्तमानात राहणं, ते भूतकाळ किंवा भविष्याची चिंता करत नाहीत. स्वतःचं स्वतःवर नियंत्रण, बाह्य गोष्टींवर त्यांचा आनंद अवलंबून नसतो. संपत्तीपेक्षा अनुभवांना प्राधान्य, त्यांना महाग वस्तूंपेक्षा साधी चहा कॉफीची वेळ अधिक प्रिय असते. सामान्य गोष्टीतून समाधान, सूर्यास्त, पुस्तक, एखाद्या गाण्यातूनही त्यांना समाधान मिळतं. स्वतःचं मानसिक आरोग्य जोपासणं, ते आपल्या विचारसरणीवर काम करत राहतात. नंबर सात, कारणाशिवाय आनंदी राहण्याचे फायदे. मानसिक आरोग्यात सुधारणा, चिंता आणि नैराश्य कमी होणे, नाती अधिक सौहार्दपूर्ण होणे, सर्जनशीलता आणि एकाग्रतेत वाढ, शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढते. नंबर आठ, मानसिक दृष्टिकोन बदलणे. एक केस स्टडी. संध्या, एक अडोतीस वर्षाची गृहिणी. संध्या यांचे आयुष्य एकसुरी होते. कोणतेही विशेष कारण नसताना ती दिवस काढत होती. पण तिने स्वतःवर प्रयोग केला. रोज पंधरा मिनिटं ध्यान, कृतज्ञतेची डायरी वाचन, घरातल्या बागेची निगा आणि हसण्याचे दोन तीन व्हिडिओ बघणं. एक महिन्याने ती स्वतःच म्हणाली, काही विशेष घडलं नाही, पण आता मला का कोणास ठाऊक दिवस चांगले वाटू लागलेत.
नंबर नऊ, आनंद शिकवता येतो का? हो, शाळांमध्ये आज social and emotional learning S E L चा वापर करून मुलांना आनंद, सहानुभूती, स्वाभिमान शिकवले जातात. मनुष्य जन्मतःच आनंदी असतो. वाढताना समाज, अपेक्षा, स्पर्धा यामुळे आपण आनंद काहीतरी मिळाल्यावर मिळतो असं समजू लागतो. पण पुन्हा एकदा तो साधेपणातला आनंद शिकल्यानंतर तो सहज उपलब्ध होतो. नंबर दहा, का आनंदी असायला कारण लागतेच? मानसशास्त्र सांगते की आनंद ही स्थिती नाही, तर एक विकसनशील क्षमता आहे. आपण त्याला पोसू शकतो, विकसित करू शकतो. म्हणजेच कारण नसतानाही आनंदी राहणं ही शक्यच नव्हे तर आवश्यक गोष्ट आहे. कारण जीवनात काही वेळा असंच होतं, सुखद घटना नाहीत, लोक मदतीला नाहीत, आयुष्यात मोठे उद्दिष्ट अपूर्ण आहेत. अशा वेळी जर तुम्ही स्वतःलाच आनंद देऊ शकलात तर तेच खरं मानसिक सामर्थ्य. कारण नसतानाही आनंदी राहण्यासाठी आनंदासाठी बाह्य कारणांची वाट बघू नका. आभार, हास्य, श्वास, ध्यान यांचा आधार घ्या. मानसिक दृष्टिकोन सकारात्मक ठेवा. प्रत्येक क्षणात काही ना काही अर्थ आहे हे शोधा. आनंद ही सवय आहे आणि ती निर्माण करता येते. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.